वाचा जी आहे त्याचा स्तर घसरत चाललाय असं वाटतंय का तुम्हाला? म्हणजे पूर्वी कसं विचारांची वैचारिक लढाई असायची, आता वैयक्तिक पातळीवर माणसाचं चारित्र्य हनन केलं जातं.
नाही, आता म्हणजे पूर्वीचे जे मंत्री होते लोकांना आदर असायचा, त्यांच्याविषयी त्यांच्याकडे बघताना एक रिस्पेक्ट असायचा आणि मंत्री हा सर्वांचा असायचा. आता मंत्र्याचा क्रायटेरिया काय ठरवतात? तो गुंड असला पाहिजे, तो मवाली असला पाहिजे, तो सगळ्यात भ्रष्ट असला पाहिजे आणि मग त्या अनुषंगिक त्याचे भोग, त्याचे प्रताप आणि मग त्याची सत्ता टिकवण्यासाठी त्यांनी केलेली ज्या बी वेगवेगळ्या सत्तेच्या माध्यमातून त्याची कृष्णकृत्य असतील, अशा पद्धतीच्या लोकांना जर ही मंत्रिपदं मिळाली, एक मुळातच ही सरकार येतानाच हे मत चोरीतून आलेलं आहे, EVM fraud करून आलेला आहे आणि त्याविरोधामध्ये माझा लढा सुरू आहे. पारदर्शक मत हा माझा अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. त्यासाठी वाटेल तो संघर्ष करावा लागला, प्रसंगी रक्त सांडावं लागलं, कुठलीही क्रांती रक्त मागते, पण ती देण्याची सुद्धा <clears throat> या देशासाठी, या राज्यासाठी माझी तयारी आहे आणि पारदर्शक मतदान हा हक्क मी मिळवल्याशिवाय राहणार नाही. जे माझ्या बाबतीमध्ये घडलं, जे महाराष्ट्रा बाबतीमध्ये घडलं, हे देशामध्ये अनेक ठिकाणी घडतं आहे आणि अशा पद्धतीमध्ये इलेक्ट्रॉनिक EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हे असताच कामा नये. कोणाचंही मत त्याला गेलेलं सहज समजलं पाहिजे. माझ्यासारख्या जर उच्च विद्याभूषित गोल्ड मेडलिस्ट माणसाला माझं मत चोरीला गेलेलं कळत नसेल तर रानावनामध्ये अशिक्षित, अडाणी, शेतमजूर, गरीब माणसाला त्याचं मत गेलं आहे कुठं कळणार कसं? आणि म्हणून या पद्धतीनं या देशामधली ही जी EVMच्या माध्यमातून मतचोरी आहे ती थांबवणं यासाठी माझी ही लढाई या पुढच्या काळामध्ये सुरू होईल.
40 वर्ष आपण मोहिते पाटलांच्या विरोधात काम केलं आणि आता मोहिते पाटलांच्या सोबत आहात, याच्यामध्ये कुठं तुम्हाला दहशतवाद जाणवला?
नाही, त्यावेळी वैचारिक वेगवेगळ्या भूमिकेतून मोहिते पाटलाच्या विरोधामध्ये आम्हालाही सत्तेचा वाटा असला पाहिजे, समता असली पाहिजे.
अर्थकारणसुद्धा सगळ्यामध्ये विभागून असलं पाहिजे, यासाठीची ती लढाई होती. ही अशी वैयक्तिक पातळीवरची नव्हती किंवा काही विशिष्ट हेतूनं नव्हती. आमची भाषणं मागच्या 25 वर्षापूर्वीची काढा, त्याच्यानंतरची काढा, पण अशा पद्धतीनं म्हणजे त्यावेळेला तर मोहिते पाटलाचा सत्तेचा सर्वोच्च काळ होता. ज्या वेळेला मी वेळापूर गावचा सरपंच झालो, दहशत असती तर मी वेळापूर त्यांचं जन्मगाव आहे, मी सरपंच झालो नसतो.
देशाने आजपर्यंत अनेक प्रकारच्या दहशतवादाच्या रंगाच्या बाबत बोलणं झाले, तुम्ही आज नवीन सरकारी दहशतवाद शब्द वापरलाय, काय नेमकी त्याची व्याख्या आहे?
नाही, आता <clears throat> हे तुम्हालाही वार्ताहरांना किंवा या मीडियाना, इलेक्ट्रॉनिक असेल, प्रिंट मीडिया असेल, तुम्हालाही माहिती आहे की सरकारच्या माध्यमामधून दहशतवाद हा किती पराकोटीला गेलेला आहे. आणि सरकारी दहशतवाद काय तो क्रिमिनल पुरताच मर्यादित आहे. ह्या अकलूजच्या विकासाचा 10 कोटी रुपये हे का दाबून ठेवलेत, का सोडले जात नाहीत आणि मग कधी सोडणार आहे? 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुमचे मंत्रिपद गेल्यानंतर कधी सोडणार आहात तुम्ही? इलेक्शन लागले की तुम्हाला विकास आठवतो, त्या ठिकाणी हे आठवतं. म्हणून हा जो दहशतवाद आहे हा क्रिमिनल बरोबर ह्या दबावाचा सगळे अधिकारी, म्हणजे या राज्यातला एकही अधिकारी यांच्याबरोबर काम करायला तयार नाही. इथला तहसीलदार असू द्या, कृषी असू द्या, भयानक अशा म्हणजे मानसिकतेमध्ये आहेत की आपण हे पद सोडून द्यावं आणि कुठेतरी शांततेत आपलं जीवन जगावं, अशी परिस्थिती या सगळ्या पोलीस खातं तर हैराण आहे, बेजार आहे. जर गांजा पकडल्यावर सस्पेंड होत असेल तर या राज्यामधलं सरकारी दहशतवाद अजून ह्याच्यापेक्षा, आणि पुन्हा कामावर घेण्यासाठी 5-5 लाख रुपये, म्हणजे आता ह्याच्यापेक्षा दुसरा दहशतवाद काय असू शकतो?
जानकर साहेब, एक एक मिनिट.
कोण दहशतवादी आहे? आपल्या नजरेत दहशतवादी कोण आहे सरकारी?
जानकर साहेब.
आता सरकारी
पालकमंत्री जयकुमार गोरेवर आपण टीका केलेली आहे, माजी आमदार राम सातपुते यांच्यावर टीका केली आहे, त्या संदर्भात थोडं आमच्या प्रेक्षक.
नाही, टीका कोणावर करावी यासाठी माझा जन्म नाही आणि मी अशा माणसांना कधी मोजतही नाही. पण ज्या वेळेला एखादा मंत्री कमरेखालची गोष्ट <clears throat> त्या ठिकाणी बोलतो, मंत्री म्हणून आपल्याला काय टेटस आहेत, काही इथिक्स आहेत, आपल्यामध्ये ती क्षमता कुवत नसताना मग ते दिलं गेलं का? आणि एवढ्या <clears throat> म्हणजे कमकुवत माणसाकडं अशी मंत्रिपदं दिली तर या राज्यामध्ये हाहाकार माजेल ना.
म्हणून त्यांना मी त्यावेळी सांगितलं की बाबा तुमची जी कुवत आहे ती वाढवा, क्षमता वाढवा, तुमच्यामधलं पोटेन्शियल वाढवा, चांगुलपणा वाढवा, लोकांसाठी देण्यासाठी काहीतरी करा, लोकांच्या हितासाठी तुम्ही मंत्री झाला हे किमान दाखवा तरी, करू नका पण दाखवा तरी. आज 10 महिन्यामध्ये तुम्ही 10 रुपये ह्या जिल्ह्याला दिले नाहीत. नुसत्या कागदाच्या प्रमा काढल्या म्हणजे विकास नव्हे. विकास करायचा असेल तर तुम्हाला अकलूज बघायला यावं लागेल आणि ते बघण्यासाठी तुम्ही अनेक वेळा आलाय. तुम्हाला खासदार व्हायचं होतं, आमदार व्हायचं होतं.
अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये EVM मध्ये गडबड होऊ शकते का?
नाही, EVMमध्ये आम्ही गडबड होणं आता ज्यावेळेस ज्या दिवशी 27 तारखेला 26 तारखेला कमिशनिंग आणि त्याचं शिलिंग यामध्ये <clears throat> जो प्रोग्रॅम असतो त्याच्यामध्ये जी मेमरी चिप असते त्याचा रिव्हर्स बॅकअप आम्ही घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये काय आहे, इलेक्शन दिवशी बी दिवसाचा प्रोग्रॅममध्ये बी काय आहे हे त्याच्यामध्ये तपासणं केलं जाईल. कोणत्याही परिस्थितीमध्ये आता मताची चोरी होऊ देणार नाही आणि अकलूजमध्ये तर कधीच नाही, कारण हा उत्तमराव जानकर त्यामध्ये आता तो सॉफ्टवेअर इंजिनियर नाही, तो मास्टर की त्याची झालेली आहे, त्यामुळे इथं मताची चोरी होणार नाही. इथं पैसा वाटतील, लाखो रुपये वाटतील, प्रत्येक मताला 10-10 हजार रुपये देण्याचं त्यांचं नियोजन आहे, प्रत्येक कुटुंबाला 50,000 रुपये देण्याचं प्रयोजन आहे. ठीक आहे, बघूया.
अकलूजकरांना काय आव्हान असणार आहे तुमचं या माध्यमातून?
नाही, नक्कीच <clears throat> अकलूजकरांना या माध्यमातून एक अजेंडा घेऊन काही ना काहीतरी विजन असलं पाहिजे, काही ना काहीतरी प्रोग्रॅम असला पाहिजे, काहीतरी तुमच्या उद्याचं भविष्य असलं पाहिजे.
तुम्ही आता पैशाचा विषय काढला, भारतीय जनता पार्टीबद्दल तुम्ही बोलला, असं होऊ शकतं अकलूजमध्ये पैसे वाटप होईल असं होऊ शकतं?
पैसे वाटप होऊ शकतात.
नाही, तेवढ्यासाठी झाले, ह्यांच्याकडे दुसरं काय आहे? पैसे सोडून ह्यांच्याकडे आहे दुसरं काय आहे?
आपण जे
त्यांनी 500-500 रुपये लोकसभेला वाटल्यानंतर त्यांना एक 10,000 मतं वाढवून पडली आणि त्यांना वाटतं की पैसे वाटल्यानंतर हे होऊ शकेल म्हणून प्रत्येक मताला 10,000 रुपये हा त्यांचा रेट आहे. त्यांचे आता सगळे पिलावळ मटका गुटका सगळे बोलतात की प्रत्येक मताला 10,000 रुपये देणार आहे, प्रत्येक कुटुंबाला 50,000 रुपये देणार आहे आणि ते सोडून दुसऱ्या यांच्याकडे असणार आहे काय?
आपण जे म्हणाला अकलूजचं मान करायचं का, म्हणजे नक्की काय म्हणायचं होतं तुम्हाला?
नाही, विकास हा नाही, माझा सांगण्याचं तात्पर्य असं होतं की जिल्ह्यामध्ये सगळ्यात विकसित गाव ग्रामपंचायत असताना हे अकलूज आहे.
आणि मग या जिल्ह्यामध्ये अकलूज एवढं विकसित दुसरं गाव एखादं हे असेल तर सांगा, असा माझा त्याचा उद्देश होता. मला एखादं माण तालुक्यामध्ये असं गाव आहे का अकलूज एवढं विकसित? कारण देवडीचाही पेशंट इथं जाणावा लागतो, तो जगला वाचला तर, कारण वेळेचं अंतर आहे. आणि मग तुम्ही 20 वर्ष झालं त्या ठिकाणी आमदार आहे, तुम्ही काय विकास केला? त्यांना मी 2-4 प्रश्न विचारले होते की या राज्यामध्ये जे मध्यम, लघु आणि मोठे प्रकल्प असे मिळून एक 500 प्रकल्प आहेत. तुमच्या 11 वर्षाच्या काळामध्ये एखादं धरण बांधलं आहे असं त्याचं नाव सांगा. तुम्ही जे पाणी आणताय, जे कटापूर असेल, टिंबू असेल, म्हैसाळ असेल, ही नदीवरच्या उपसा योजना आहेत आणि त्याचे 6-6 टप्पे झालेले आहेत, 7वा टप्पा राहिलेला आहे, कोणाचा 5वा टप्पा राहिलेला आहे, कोणाचा 3रा टप्पा राहिलेला आहे. तुमच्या काळामध्ये तुम्ही काय विकासाचं केलं? तर याच्यामधली काही धरणं ही 5-50 इंग्रजांनी बांधली, त्यानंतरच्या काळामध्ये कुणी बांधली हे तुम्ही त्यांना विचारा. आणि तुमच्या त्या भागामध्ये गेले 20 वर्षाच्या काळामध्ये तुमचं एखादं मॉडेल गाव दाखवा, दहिवडी दाखवा, वडूज दाखवा, म्हसवड दाखवा, एखादा बाबा ह्या पद्धतीचं आम्ही या ठिकाणी विकसित मॉडेल केलेलं आहे. तुम्ही 1 वर्ष मंत्री आहे आणि तुम्ही काय त्या मानमध्ये केलेलं आहे? म्हणून आमच्या अकलूजचं मान करायचं का, म्हणजे भकास करायचं आहे का त्याला? सगळ्या म्हणजे सगळ्या प्रकारची तिथली जी ही आहे ती लावायची आहे का? गुंडगिरी असेल, दहशत असेल, सरकारी दहशतवाद असेल, पोलीस स्टेशनचा गैरवापर असेल, जे सगळं त्या ठिकाणी शोषण, लूट आणि सगळ्या प्रकारे तुमचं त्या ठिकाणी वापरलं जातं हत्यार दहशतवाद, हा इथं वापरायचा आहे का? अशा अर्थानं अकलूजचं मान करायचं आहे का? अशा अर्थाने मी तो समजतो.
प्रचाराचा शुभारंभ झालाय, आगामी 8-10 दिवसात उत्तम जानकरांचा रोल काय असणार आहे?
नक्कीच <clears throat> मी अनेक घरोघरी जाणार आहे. मला साधारणतः एक 500 ते 1000 घरं मोहिते पाटलाच्या 70-75 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मान अपमान काही लोकांच्या वाट्याला आले असतील, काही लोक दुरावली असतील, काही लोकांचा एखादा स्वाभिमानी दुखावला गेला असेल, सत्तेच्या काळामध्ये होऊ शकतं. पण आज एकसंघ अकलूजनं उभा राहण्याची गरज आहे आणि त्यासाठी जे जे अशा पद्धतीचे लोक आहेत त्या सगळ्यांच्या मी भेटी घेणार आहे, त्यांची मतं जाणून घेणार आहे, तुम्ही का दुरावलेला आहे आणि आज का गरज आहे, ह्या दोन्ही भूमिका त्या ठिकाणी मी मांडणार आहे आणि त्यासाठी सगळ्यांना भेटणार आहे. या सगळ्यांची 8-10 दिवस मी या ठिकाणी प्रत्येक
अकलूजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक होतील का? म्हणजे काका पुतण्या एक होतील का? काय चिन्ह आहेत का?
नाही, आता तो विषय माझ्या माहितीप्रमाणे संपून गेलेला आहे. गाड्या बऱ्याच पुढे गेलेल्या आहेत आणि आता काय ती काका पुतण्या एक होण्याची आणि दोन होण्याचा विषय नाही. EVM आहे तोपर्यंत कुणी काही लागत नाही. काय काका असेल तरी काम काय हे नाही, पुतण्या गेला तरी काय त्यांची अडचण नाही, असा विषय आहे. पण पारदर्शक लोकशाही या भारतामध्ये, देशामध्ये येणार.
धन्यवाद.
धन्यवाद.